हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दि.११ जुलै २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, आयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. उत्तर रात्री 2 वाजून 9 मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो, आजचे उत्तराषाढा नक्षत्र जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो, वैधृती योग आहे. रात्री 8 वाजून 44 मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, बालवकरण आहे. दुपारी 2 वाजून 11 मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2 वाजून 9 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र धनु राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे भृगु आसने उत्तराषाढ नक्षत्र वैधृती योगे बालवकरण युक्तायाम प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2 वाजून 11 मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12, 13 आणि 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12, 13, 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर ती करू शकता. केवळ शिवलिंगाची आपल्याला करता येईल, इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची नाही. ही प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत करावी, पंडिताच्या माध्यमातून करावी आणि देवकाळामध्ये करावी. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा मित्रांनो. आणि घरी करणार असाल तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत, पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. आपल्या देवघरात शिवलिंग ठेवायचे असेल तर यासाठी वेगळे नियम आहेत. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापन करावे. प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर मित्रांनो दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतेचा अभिषेक घ्यावा लागतो, हे लक्षात घ्या मित्रांनो. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या विधीसाठी महत्त्वाचा असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता यानंतर पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर परलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून, तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे.
मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्र करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता. पण पुढे जाऊन ती जर बंद पडली तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपण जे रेग्युलर आहे ते देखील होम यज्ञ कर्मकांड केव्हाही करू शकता. राहुकाळ सकाळी 10:30 वाजेपर्यंत, 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा या दीड तासाच्या काळात आपण आपले महत्त्वाचे कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.